कादंबरी हा महत्त्वाचा साहित्य प्रकार आहे. कादंबरी म्हणजे नेमकं काय, अर्थ, स्वरूप, तिची वाटचाल याबाबत आपण या व्हिडिओमधून माहिती बघणार आहोत. कादंबरी म्हणजे काय, तर गोष्ट सांगणे आणि गोष्ट ऐकणे ही फार पूर्वीपासून माणसाला आवडणारी किंवा त्याचे मनोरंजन करणारी परंपरा आहे. माणसाला नेहमीच आपले अनुभव दुसऱ्यांना सांगावेसे वाटतात. ही माणसाची एक सहज प्रवृत्तीच आहे. दुसऱ्या व्यक्तींनाही असे अनुभव ऐकावेसे वाटतात. अशा बऱ्या वाईट अनुभवांपासून त्यांनाही बरेच काही शिकता येते. पूर्वी लोक एकमेकांशी बोलून आपले अनुभव कथन करत. जेव्हा छापखान्यांची सोय झाली तेव्हा हे अनुभव पुस्तक रूपाने प्रसिद्ध होऊ लागले. त्यानंतर कादंबरी लेखनास सुरुवात झाल्याचे दिसून येते. कादंबरी या शब्दाचा अर्थ काय, तर कादंबरी हा ललित गद्य साहित्यात मोडणारा प्रकार असून एक लांबलचक कथानक म्हणजे कादंबरी असे सर्वसाधारण कादंबरीबाबत म्हटले जाते. कथात्मता हे कादंबरीचं वैशिष्ट्य असतं. कथन हे कादंबरीचा मूलभूत भाग आहे. कादंबरीमध्ये कोणतेही विषय येऊ शकतात, म्हणून ती सर्वसमावेशक असते. विज्ञान, धर्म, समाजशास्त्र इत्यादी कोणत्याही विषयावर कादंबरी लिहिली जाते. कादंबरीतील कथेचा कालावधी दीर्घ असतो. यामध्ये जीवनाच्या विविध स्तरांवरील गुंतागुंतीचे चित्रण केले जाते. कादंबरी विविध रूपात आविष्कृत होते. कोणतेही अनुभव कादंबरीत वर्ज्य नसतात. कादंबरी ही सर्वसाधारणपणे भूतकाळात असते. ती बहुकेंद्री असते. खूप क्षमता अंगी असणारा हा एक वाङ्मय प्रकार आहे. आता आपण कादंबरीच्या व्याख्या बघूया, ज्या पाश्चात्य विचारवंतांनी केलेल्या आहेत. रॉलक फॉक्स, कादंबरी म्हणजे मानवी जीवनाची गद्यकथा होय. एम एबेल म्हणतात की जिला काही विस्तार आहे अशी गद्य कल्पित कथा. ई एम फॉस्टर म्हणतात की पन्नास हजार शब्दांच्या वर लिहिलेली कोणतीही काल्पनिक गद्यकथा म्हणजे कादंबरी. वेबस्टर यांच्या मतानुसार विशिष्ट पद्धतीने एका मानवी समूहाचे कल्पनेने जाणलेले अनुभव शृंखलाबद्ध पद्धतीने जाणीवपूर्वक व्यक्त केलेले आणि जिची कल्पित कथा गुंतागुंतीची असते अशी गोष्ट म्हणजे कादंबरी.
वाईल्ड यांच्या मते मानवी जीवनाशी संलग्न मानवी कृती, साहस, भावभावना व्यक्त करणारी कथा म्हणजे कादंबरी. तर जे बी प्रिस्ले यांच्या मते लेखकाच्या व्यक्तित्वाचा जीवनविषयक दृष्टिकोन व्यक्त करणारी ललित गद्यकथा म्हणजे कादंबरी. डेव्हिड सिसिल म्हणतात की जीवित जगताचा परिचय करून देणारी एक कला म्हणजे कादंबरी. लिडल यांच्या म्हणण्यानुसार एक नवीन साहित्यविधा म्हणजे कादंबरी. क्लेरा रिवा म्हणतात की आपल्या युगाचे वास्तव दर्शन घडवणारी कथा म्हणजे कादंबरी. हेनरी जेम्सच्या मतानुसार व्यक्तिगत जीवनानुभूतीची कलात्मक मांडणी म्हणजे कादंबरी. काही मराठी साहित्य अभ्यासकांनी देखील कादंबरी या साहित्य प्रकाराची व्याख्या केलेली आहे. त्यात प्रथम बघूया आपण प्राध्यापक मा का देशपांडे काय म्हणतात ते. देशपांडे सरांच्या मतानुसार कादंबरी म्हणजे जीवनाचे विस्तृत व कलात्मक गद्यचित्र होय. बापट आणि गोडबोले यांच्या म्हणण्यानुसार काल्पनिक प्रतिसृष्टी म्हणजे कादंबरी. तर श्रीमा कुलकर्णी म्हणतात कार्य कारण शृंखलाबद्ध अशा कल्पित कथानकांद्वारे मानवी जीवनाचे दर्शन घडवणारी सविस्तर ललित गद्यकथा म्हणजे कादंबरी होय. आता आपण बघूया की कादंबरी या साहित्य प्रकाराचा प्रवास कसा सुरू झाला, तिची वाटचाल कशी आहे. कादंबरी हा एक अतिशय लोकप्रिय साहित्य प्रकार आहे आणि त्यास मोठी परंपरा देखील आहे. मराठी कादंबरीच्या उगमापासून जवळजवळ शंभर ते दीडशे वर्षांची पार्श्वभूमी या साहित्य प्रकाराला लाभलेली आहे. मराठी कादंबरीची जडणघडण पाहताना अनेक वळणांवरून तिचा प्रवास सुरू होतो. त्यात काही प्रवृत्ती स्थिरावल्या गेल्या तर काही प्रवृत्तीमध्ये बदल घडत गेला. स्थिरावलेल्या प्रवृत्तींचा प्रभाव बराच काळ पुढील लेखनावर होत राहिला. साहित्याचा इतिहास पाहता प्रथम काव्यात्म साहित्य मोठ्या प्रमाणात लिहिले गेले. शिलालेख, ताम्रपट, बखर इत्यादी लेखनांमधून गद्य साहित्याची सुरुवात झाली आणि इंग्रज राज्यकर्ते जेव्हा भारतात आले तेव्हा ते आपल्याबरोबर त्यांनी तेथील वाङ्मयही आणले आणि नंतरच आपल्याकडे गद्य साहित्य लेखनास सुरुवात झाली. प्रारंभीच्या कादंबऱ्या या ऐतिहासिक आणि सामाजिक या दोन प्रकारांमध्ये लिहिल्या गेल्या. स्वातंत्र्योत्तर काळात साक्षरतेचे प्रमाण वाढून शाळा, महाविद्यालय सुरू झाली. मासिकांची संख्या वाढू लागली. वाचकांच्या करमणुकीचे एक साधन म्हणून साहित्याकडे पाहिले जाऊ लागले. अर्थात त्यामुळेच सवंग आणि करमणूक प्रधान लेखनाला जास्त महत्त्व दिले गेले. स्वातंत्र्यपूर्व काळात ना सी फडके, वि स खांडेकर, माडखोलकर हे लोकप्रिय कादंबरीकार होते. अश्रू, अमृतवेल, ययाती या खांडेकरांच्या कादंबऱ्या तर जहर, जखम, भोवरा या फडक्यांच्या कादंबऱ्या.
जनमानसात प्रचंड प्रमाणात, अर्थात त्यात प्रतिभाशक्तीपेक्षा रंजकतेवर अधिक भर दिले गेलेला दिसून येतो. स्वातंत्र्योत्तर काळात मात्र सामाजिक आणि ऐतिहासिक कादंबऱ्यांना ग्रामीण अनुभव विश्वाची जोड मिळाली आणि वेगळे भान, वेगळ्या जाणीवा, वेगळी संवेदना कादंबरीतून वाचकांना मिळू लागली. ग्रामीण अनुभव विश्व यातून मोठ्या प्रमाणात साकारले जाऊ लागले. ग्रामीण भागात राहणारी माणसे, त्यांची सुखदुःखे, त्यांची संस्कृती, चालीरीती, आचारविचार वाचकांपुढे कादंबरीतून मांडले जाऊ लागले. हरिभाऊ आपटे, र वा दिघे, ग ल ठोकळ यांनी ग्रामीण कादंबऱ्या लिहून जणू काही गावरान मेवा वाचकांपुढे सादर केला. यामध्ये आनंद यादव, रा रं बोराडे, व्यंकटेश माडगुळकर, गोणी दांडेकर, श्रीना पेंडसे यांनी अनेक कादंबऱ्या लिहून प्रसिद्ध केल्या. त्यातून ग्रामीण भागातील लोकांचे समृद्ध भावविश्व आणि सूक्ष्म अंतरंग वाचकांपुढे उलगडले गेले. इतरही विविध आयाम यास आहे. ग्रामीणतेबरोबर प्रादेशिक, पौराणिक, चरित्रात्मक, आत्मचरित्रात्मक, अस्तित्ववादी, मार्क्सवादी, स्त्रीवादी, दलित जीवन असे अनेकविध आयाम कादंबऱ्यांमधून साकार झालेले दिसून येतात. कादंबरीकारांना मानवी मनाच्या सूक्ष्म अंतरंगाचे चित्रण करण्यासाठी त्यांच्या आसपास घडणाऱ्या प्रसंग व घटनांवरून कादंबरीसाठी अनेक विषय मिळाले. उद्धव शेळके यांची धग, जयवंत दळवी यांची चक्र व श्रीना पेंडसे यांच्या यलगार, हद्दपार, गारंबीचा बापू या कादंबऱ्यांमधून कोकणचा परिसर चित्रित केला आणि कोकण किती निसर्गाने नटलेले आहे याची जाणीव वाचकांना झाली. मात्र स्वातंत्र्यप्राप्तीनंतर शहरे चोहूबाजूंनी फोफावू लागली. एकत्र कुटुंब पद्धती लयास जाऊ लागली आणि विभक्त कुटुंब पद्धती अस्तित्वात आली. नोकरीच्या हव्यासापायी गावाकडची शेती, भाऊबंदकी सोडून कुटुंब कबिल्यासह माणसे शहराकडे धाव घेऊ लागली. खेडेगावात राहणारी माणसे मग शहरात गेलेल्या मुलांच्या मनी ऑर्डरकडे डोळे लावून दिवस ढकलताना दिसू लागली. चाकरमानी हा शब्द सर्रास कादंबऱ्यांमधून आढळून येऊ लागला. भावभावनांना बाजूला सारून, नात्यागोत्यांना बासनात गुंडाळून ठेवून माणसे शहराच्या दिशेने धावू लागली. त्यातूनच मानवी मनाची असुरक्षितता, एकाकीपणा, रोजच्या धावपळीसाठी सहन करावा लागणारा प्रचंड ताण यामध्येच माणूस गुरफटून पडला. त्याचेच चित्रण अनेक कादंबरीकार आपल्या कादंबऱ्यातून करताना दिसू लागले. त्यात प्रादेशिक चित्रण मोठ्या प्रमाणात होत होतं. श्रीना पेंडसे यांच्या कलंदर या हे उत्तम उदाहरण आहे यांच्या कादंबरीचं. तर गोणी दांडेकरांच्या पडघवलीमधून खेड्याला किती अवकळा येऊ शकते याचं चित्रण आपण पाहू शकतो. बदलत्या परिस्थितीच्या पुराबरोबर वाहत न जाता स्वत्व राखणारा धोंडी पवनाकाठच्या धोंडीतून दिसून येतो. बनगरवाडीतून व्यंकटेश माडगुळकरांनी मेंढपाळांच्या वस्तीचे जिवंत चित्रण उभे केले. बनगरवाडीत राजाराम हा प्राथमिक शिक्षक तिथे येतो, पण वस्ती उजाड होते आणि राजारामाची बदली झाल्यामुळे तो तिथून निघून जातो. त्यातून मेंढपाळांचे गबाळे, अजागळ गलिच्छ जीवन दिसून येते. स्त्री जीवनातील समस्यांवर देखील इथे प्रकाश टाकलेला दिसून येतो आणि त्यातील समस्यांचे चित्रण कादंबऱ्यांमध्ये या काळात दिसतं. आतापर्यंत स्त्री जीवनाचं चित्रण पुरुष लेखकांनीच कादं कादंबऱ्यांमधून साकारले होते, पण आता स्त्रियाच आपले अनुभव कादंबरीतून जिवंत करताना दिसू लागल्या. प्रारंभी जे लेखन झालं त्यात नाव घ्यावं, उल्लेख करावा असे काही नावं मी इथे उल्लेख त्यांचा करते. कमलाताई सोहणी यांची वादळापूर्वी, शांताबाई नाशिककर यांची लग्नाचा बाजार, कमलाबाई बंबेवाले यांची बंधमुक्ता, तर पिरोज आनंदकर यांची माझं बाळ या कादंबऱ्या विशेष उल्लेखनीय आहेत. यातून वैवाहिक जीवनातील समस्यांचं चित्रण आहे, तर जरटकुमारी विवाह, हुंड्यांची चाल या विषयांनाही वाचकांपुढे मोठ्या धाडसाने मांडलेले आहे. स्त्री स्वातंत्र्यासाठी निगडीत अशा समस्या गीता साने यांनी लतिका, माळरानात आविष्कार, दीपस्तंभ या कादंबऱ्यांमधून साकार केल्या आहेत. कौटुंबिक संबंध, स्त्रियांच्या आर्थिक स्वातंत्र्यामुळे पती पत्नी संबंधावर होणारा परिणाम यांचेही चित्रण त्यांच्या कादंबऱ्यातून दिसून येते. आणि अशा प्रकारे कादंबरी या साहित्य प्रकारामध्ये स्थित्यंतर जाणवू लागलं आशयाच्या आणि विषयाच्या अंगाने. आधुनिक काळात मात्र मेघना पेठे यांची नातीचरामी, आशा बंग यांची सेतू, आशा पाटील यांची not without my daughter हा अनुवाद आहे, ब्रेड विनर, परवाना शोझिया यासारख्या अनेक कादंबऱ्यांमधून स्त्रियांचे वेगळेच भावविश्व आपल्यासमोर उलगडले जाते. आयदांसारख्या चरित्रात्मक कादंबरीतून द एका आंबेडकरवादी लेखिकेने आपले उभे आयुष्य सडेतोडपणे वाचकांसमोर मांडलेले दिसून येते. दूरदर्शनवरील मालिकांमुळे कादंबरी वाचनाकडे वाचकांचा ओढा कमी झालेला असला तरी एखादी सुंदर कादंबरी हातात पडली तर खरा वाचक रसिकतेने ती वाचून पूर्ण करतोच करतो. त्याच त्याच रटाळ मालिका पाहण्यापेक्षा कादंबरी वाचनाचा आनंद तो घेऊ शकतो. सुहास शिरवळकर, बाबा कदम, सुमेध वडावाला, नारायण धारप, अरविंद गोखले, चिंतामणी लागू यांच्या कादंबऱ्यांमध्ये मानवी मनाचे सूक्ष्म तरल भावविश्व उभे करण्याचे सामर्थ्य निश्चितच दिसून येते.
आतापर्यंतच्या कादंबऱ्यांचा आढावा घेतला तर मानवी जीवनाची बदलती मूल्य, नव्या जाणीवा या सर्वांचा समावेश कादंबरीकार आपल्या कादंबरीतून मांडताना दिसतो. कारण तसेच अनुभव, तशाच घटना त्याला आपल्या भोवताली दिसून येतात आणि म्हणून सुरुवातीच्या काळात आणि आजही सामाजिक कादंबऱ्यांना महत्त्व प्राप्त झालेलं आहे. धन्यवाद.